तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण या ठिकाणी कल्याण डोंबिवली तसेच नवी मुंबई महानगरपालिका या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे GK questions पाहणार आहोत. तसेच या दोन्ही भरतीसाठी विद्यार्थ्यांनो आपण काय केलेले आहे, 500 पेजेसची एक PDF तयार केलेली आहे. ही PDF आपल्याला सध्या जे आहे 250मध्ये मिळत आहे, जर हा सुपर क्लास पाहून घेतला तर, नाहीतर तुम्हाला हे 300मध्ये मिळेल विद्यार्थ्यांनो. आता या PDFमध्ये आपल्याला मिळणार काय आहे पाहून घ्या विद्यार्थ्यांनो. अतिशय महत्त्वाचे टॉपिक असलेले विद्यार्थ्यांनो, जे की डोंबिवली असो महानगरपालिका किंवा नवी मुंबई महानगरपालिका असो, यामध्ये सिलेबसमध्ये दिलेले आहे काय, या ठिकाणी 2005चा जो अधिनियम आहे विद्यार्थ्यांनो, जो माहितीचा अधिकार अधिनियम आहे 2005चा, तो संपूर्ण आहे. कितीही प्रश्न पडू बाहेरचा येणार नाही, गॅरंटी देईल आपल्या सर्वांना. तसेच विद्यार्थ्यांनो महानगरपालिका महाराष्ट्र राज्याने जे महानगरपालिका यावर जे अधिनियम तयार केलेला आहे विद्यार्थ्यांनो 1949चा, त्यावर देखील अतिशय महत्त्वाचे जेवढेही कलमे आहेत PDFमध्ये आपल्याला मिळणार आहेत व इतर सर्व विषयाचेही आपल्याला GK questions मिळणार आहेत. इच्छुक असाल तर आपण या PDFला घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. तर लगेच करून घ्या. सुपर क्लासला आपल्याला एक लाईक करून आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी असा आहे, महाराष्ट्रातील विचारलेली आहे की सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती आहे. महाराष्ट्रातील म्हटले तरी चालते, भारतातील म्हटले तरीही चालते. तर ऑप्शन्समध्ये आहे बृहन्मुंबई, कल्याण डोंबिवली किंवा नवी मुंबई किंवा पिंपरी चिंचवड. ऑप्शन क्रमांक 4 पिंपरी चिंचवड ही महानगरपालिका जी आहे विद्यार्थ्यांनो संपूर्ण भारतातील किंवा आपण म्हणू शकतो महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आहे. कवर करूया प्रश्न दुसरा, भारतातील कोणत्या राज्यामध्ये कोळशाचे साठे सर्वात जास्त आहेत ते सांगायचं आहे. कोणते असे राज्य आहे कोळशाचे साठे सर्वात जास्त असलेले? महाराष्ट्र राज्य आहे का, झारखंड, गुजरात किंवा पंजाब? ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. झारखंड राज्यामध्ये या ठिकाणी कशाचे तर कोळशाचे साठे सर्वात जास्त असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आहे तिसऱ्या क्रमांकाचा. तर वंदे मातरम हे गीत कोणत्या कादंबरीमधून घेतलेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. ते कादंबरी कोणाची आहे हेही कव्हर करूया. या ठिकाणी वंदे मातरम हे गीत कोणत्या कादंबरीमधून घेतलेले आहे? यमुनेच्या तीरी, गीतांजली, आनंदमठ किंवा वरीलपैकी दोन्ही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3, आनंदमठ या कादंबरीमधून जे आहे कोणते वंदे मातरम हे गीत घेण्यात आलेले आहे. ही कादंबरी कोणाची आहे तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो बंकिमचंद्र चटर्जी यांची ही कादंबरी आहे.
प्रश्न चौथा कव्हर करूया. भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात जास्त साक्षरता असलेले राज्य कोणते आहे ते विचारलेले आहे. दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात जास्त साक्षर असलेले, तर महाराष्ट्र, केरळ, मिझोरम किंवा तेलंगणा. तर ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. मिझोरम हे राज्य दुसऱ्या क्रमांकाचे काय आहे, सर्वात जास्त साक्षर असलेले दिसते. प्रश्न पाचवा पाहूया. बिटुमिनस हा पुढीलपैकी कशाचा एक प्रकार आहे? अतिशय प्रसिद्ध आहे. बिटुमिनस हा कशाचा प्रकार येतो? कोळसा, खडक, मॅग्नेशियम किंवा ग्रॅनाइट. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य राहील. कोळशाचा जो आहे बिटुमिनस हा अतिशय प्रसिद्ध प्रकार असलेला लक्षात येतो. करूया पुढचा प्रश्न. विचारलेला आहे की राष्ट्रीय एकता दिवस जो आहे कोणत्या दिवशी साजरा होत असतो? तर ऑप्शन्समध्ये दिलेली आहे विद्यार्थ्यांनो, विचारलेला राष्ट्रीय एकता दिवस आहे 22 ऑक्टोबर, 23 ऑक्टोबर, 31 ऑक्टोबर किंवा 28. ऑप्शन्स क्रमांक 3 31 ऑक्टोबर या दिवशी राष्ट्रीय एकता हा जो दिवस आहे तो साजरा होताना दिसतो. सातवा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचे विचारलेले आहे की सर्वोच्च शिखर कोणते आहे? पहिल्या नाही, दुसऱ्या नाही, आपल्याला डायरेक्ट तिसऱ्या क्रमांकाचे सांगायचं आहे की कोणते आहे. महाबळेश्वर, साल्हेर, मुल्हेर किंवा कळसुबाईचे शिखर. तर ऑप्शन्स क्रमांक 1 महाबळेश्वर हे विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे असलेले आहे. तसेच हे साल्हेर जे आहे दुसऱ्या क्रमांकाचे आहे आणि कळसुबाईचे शिखर जे आहे महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचे सर्वात उंच असलेले लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा असा दिसून येतो की मुस्लिम लीगची जी स्थापना आहे पुढीलपैकी कोणत्या व्यक्तींनी केलेली आहे? मुस्लिम लीगची स्थापना, तर ऑप्शन्समध्ये दिलेले व्यक्ती आहेत अली जिना, आगा खान, ख्वाजा सलीमुल्ला किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन्स क्रमांक 4 ख्वाजा सलीमुल्ला, आगा खान तसेच अली जिना या सर्वांनी मिळून जे आहे कशाची, मुस्लिम लीगची स्थापना केलेली आहे. प्रश्न नवव्या क्रमांकाचा कव्हर करूया. वर फेकलेली एखादी वस्तू असेल तर त्याची जी खाली येताना जी गती आहे ती कोणत्या कारणास्तव वाढते ते आपल्याला सांगायचं आहे. कोणतीही वस्तू आपण वर फेकली तर आपण नोटीस करतो की खाली येताना त्याची गती वाढत असते. गुरुत्वाकर्षणामुळे, जमीन असल्या कारणास्तव, वस्तूचे वजन असल्या कारणास्तव किंवा वरीलपैकी नाही. तर गुरुत्वाकर्षण, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण या कारणास्तव कोणतीही वस्तू वर फेकली तर खाली येताना त्याची गती वाढताना दिसते. दहावा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला या ठिकाणी काय ब्लॅक डायमंड सिटी म्हणतात ते विचारलेलं आहे. तो कोणता जिल्हा आहे ब्लॅक डायमंड सिटी म्हणून ओळखला जातो? जालना, चंद्रपूर, सातारा किंवा सांगली. ऑप्शन्स क्रमांक 2 चंद्रपूर हा जो जिल्हा आहे ब्लॅक डायमंड सिटी या नावाने ओळखला जात असतो.
11व्या प्रश्नात विचारलेलं आहे की अस्पृश्य समाजाचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या संस्थेची किंवा संघटनेची स्थापना झालेली होती? कोणाचे? अस्पृश्य समाजाचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी डिप्रेस्ड क्लासेस मिशनची किंवा सेवा सदन, क्रांती सदन किंवा प्रार्थना समाजाची स्थापना. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना अस्पृश्य समाजाचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी करण्यात आलेली होती. 12वा प्रश्न असा आहे की संकट काळामध्ये अंतिम कर्जदाता कोणती बँक असते? संकट काळामध्ये अंतिम कर्जदाता, तर ऑप्शन्स या ठिकाणी आहेत हैदराबाद बँक, रिझर्व्ह बँक, भारतीय बँक किंवा महाराष्ट्र बँक. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया he G bank आहे या ठिकाणी संकट काळामध्ये अंतिम कर्जदाता असते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. 13वा प्रश्न असा येतो की वेल्बी कमिशनची स्थापना जी आहे कोणाच्या प्रयत्नामुळे झालेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे प्रश्नामध्ये. वेल्बी कमिशनची स्थापना कोणाच्या प्रयत्नामुळे झाली? महात्मा गांधी, दादाभाई नौरोजी, पंडित नेहरू किंवा महर्षी कर्वे. तर ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजेच दादाभाई नौरोजी यांच्या प्रयत्नामुळे वेल्बी कमिशनची स्थापना झालेली आहे. 14वा प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो की भारतात सर्वात कमी लोकसंख्या असलेले विचारलेलं आहे की कोणते राज्य आहे ज्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्या आहे? ऑप्शन्समध्ये आहे सिक्कीम, आसाम, ओडिशा किंवा नागालँड. तर ऑप्शन्स क्रमांक 1 सिक्कीम या राज्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्या असलेली 2011च्या जनगणनेनुसार हे आपल्याला कळते. 15वा प्रश्न दिसून येतो की पंढरपूर या ठिकाणाला महाराष्ट्राची कोणती राजधानी म्हणतात? पंढरपूरला आध्यात्मिक राजधानी म्हणतात का, पर्यटन राजधानी, ऐतिहासिक राजधानी किंवा प्रादेशिक राजधानी? तर ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच पंढरपूरला महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी असे संबोधतात हे कळते. 16वा प्रश्न असा आहे की संघराज्य पद्धतीमध्ये सामान्यतः कशा प्रकारचे विधिमंडळ असते ते विचारलेले आहे. संघराज्य पद्धतीमध्ये विधिमंडळ कसे असते? एकगृही असते का, द्विगृही, बहुगृही किंवा वरीलपैकी नाही? तर ऑप्शन क्रमांक 2 द्विगृही विधिमंडळ कोणत्या तर संघराज्य पद्धतीमध्ये असलेले आपल्या सर्वांना कळते. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर जो आहे तो 17वा दिसून येतो की ल्युकोमिया हा जो कर्करोग आहे विद्यार्थ्यांनो विचारलेला आहे की कोणत्या पेशीचा कर्करोग आहे? ल्युकोमिया ऑप्शन्समध्ये दिलेला आहे तांबड्या, संयोजी किंवा पांढऱ्या किंवा वरील सर्व. तर पांढऱ्या पेशींचा कर्करोग म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, तर ल्युकेमिया असलेला कळतो. तर प्रश्न 18वा असा दिसून येतो की सरदार वल्लभभाई पटेल यांनी विचारलेलं आहे की राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद जे आहे कोणत्या ठिकाणच्या स्वीकारलेले होते ते विचारलेले आहे. व्यक्ती लक्षात घ्या, सरदार वल्लभभाई पटेल यांनी आहेत. मुंबई, कराची, पटना किंवा दिल्ली. तर ऑप्शन्स क्रमांक 2 कराची येथील राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणाकडे होते, तर यांच्याकडे होते, आपल्या सर्वांना कळते. कवर करूया प्रश्न 19वा.
तर विचारलेलं आहे की रूपांतरित खडक पुढीलपैकी कोणता आहे? रूपांतरित खडक विचारलेला आहे स्पेशली. तर ऑप्शन्समध्ये आहे संगमरवरी किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्याला शिफ्ट थोडासा नॉईज रिडक्शन ऑन करतो, ओके, फिलाइट किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. थोडासा आवाज चेंज झाल्या कारणास्तव माफ करा, कारण बॅकग्राऊंडमध्ये व्हॉइस येत आहे का त्या कारणास्तव नॉईज रिडक्शन ऑन केलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी योग्य विद्यार्थ्यांनो राहणार आहे. तर 20वा प्रश्न विचारलेला आहे की ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी व जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असू शकते? एखाद्या गावात ग्रामपंचायतीची लोकसंख्या कमी असेल तर तिथं कमीत कमी किती सदस्य असतात? जर जास्त संख्या असेल तर जास्तीत जास्त किती सदस्य असू शकतात? ऑप्शन्समध्ये दिलेले आहे 5 व 10, 7 ते 17, 4 व 12 किंवा 5 ते 12. तर ग्रामपंचायतीमध्ये विद्यार्थ्यांनो कमीत कमी 7 सदस्य असतात. या ठिकाणी 7 सदस्य जे आहे 600 प्लस लोकसंख्या ज्या गावामध्ये असते त्या ग्रामपंचायतीमध्ये 7 सदस्य असतात. तसेच विद्यार्थ्यांना या ठिकाणी 17 सदस्य जे आहे विद्यार्थ्यांनो 7000च्या प्लसमध्ये जी लोकसंख्या असते त्या गावासाठी एवढे सदस्य असतात. कवर करूया पुढचा प्रश्न, प्रश्न 21वा. जलदुर्ग खालीलपैकी कोणी बांधले आहेत ते विचारलेलं. जलदुर्ग कोणी बांधलेले आहेत? ऑप्शन्समध्ये दिले आहे राजाराम महाराज, संभाजी महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्यासमोर 3 योग्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे आहे जलदुर्ग बांधलेली आहे. प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी 22व्या क्रमांकाचा, जो की बाला सरस्वती यांनी खालीलपैकी किंवा पुढीलपैकी कोणत्या नृत्याशी संबंधित आहे ते आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. बाला सरस्वती यांनी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे नृत्य कुचिपुडी, कथकली, भरतनाट्यम किंवा भांगडा. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 3, भरतनाट्यम या नृत्य प्रकाराशी संबंधित कोण आहेत? बाला सरस्वती यांनी असलेलं लक्षात येतात. कव्हर करूया पुढचा प्रश्न, प्रश्न 23वा असा दिसून येतो, मिथेन वायूला पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखतात? मिथेन वायूला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते असा प्रश्नात विचारलेला आहे. LPG किंवा ऑइल गॅस किंवा मार्स गॅस किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्यासमोर योग्य आहे 3, मार्स गॅस या नावाने मिथेन वायूला ओळखले जाते हे आपल्या सर्वांना कळते. प्रश्न 24वा कव्हर करूया. भारतीय राष्ट्रध्वजावरील क्रमवारी आपल्याला जो आहे रंग ओळखायचा आहे की कोणता आहे. क्रमवारी पांढरा केसरी हिरवा, हिरवा केसरी पांढरा किंवा केसरी पांढरा हिरवा. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. प्रथम केसरी असतो, दुसरा पांढरा, त्याच्यामध्ये आपल्याला अशोक चक्र असलेले लक्षात येते आणि हिरवा रंग शेवटी असलेला दिसतो.
25वा प्रश्न, सातपुडा पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील सर्वात मोठे शिखर पुढीलपैकी कोणते आहे? रांग कोणती आहे? सातपुडा विचारलेली आहे. ऑप्शन्समध्ये काय आहे? तोरणमाळ, धूपगड, अस्तंबा किंवा अमरकंटक. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3, अस्तंबा हे शिखर जे आहे सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात मोठे शिखर आहे हे कळते. प्रश्न 26वा की आंबोली घाट जो आहे कोणत्या जिल्ह्यात आहे ते सांगायचं आहे. घाटाचं नाव लक्षात घ्या. घाटाचं नाव या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आंबोली घाट आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे नांदेड, परभणी, सोलापूर किंवा सिंधुदुर्ग. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी काय योग्य आहे? 4. आंबोली घाट जो आहे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. 27वा प्रश्न असा दिसून येतो की चिखलदरा हे शिखर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते विचारलेलं. चिखलदरा हे शिखर जे आहे सांगायचं आहे. ऑप्शन्समध्ये आहे अहमदनगर, पुणे, ठाणे किंवा अमरावती. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. म्हणजेच अमरावती जिल्ह्यामध्ये कोणते विद्यार्थ्यांनो तर या ठिकाणी चिखलदरा हे असलेले लक्षात येते. 28वा प्रश्न असा दिसून येतो की कोणत्या किरणांची भेदनशक्ती जी आहे सर्वात कमी असते? कोणते किरण आहे ते भेदनशक्ती ज्याची अतिशय कमी असते इतरांपेक्षा? तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे गॅमा किरण, अल्फा किरण, बीटा किरण किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक 2, अल्फा किरणाची भेदनशक्ती जी आहे सर्वात कमी असते. तसेच सर्वात जास्त म्हटलं तर गॅमा किरणांची भेदनशक्ती असते हे आपल्या सर्वांना कळते. 29वा प्रश्न कव्हर करूया. तुरळक हा जो गरम पाण्याचा झऱ्याचं ठिकाण आहे किंवा आपण उष्ण पाण्याचे ठिकाण जे म्हणू शकतो, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? उष्ण पाण्याचे ठिकाण कोणते आहे? तुरळक किंवा गरम पाण्याचे. रायगड, रत्नागिरी, जालना किंवा सातारा. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना कोणत्या? तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेले तुरळक हे गरम पाण्याचे ठिकाण आहे. प्रश्न 30वा दिसतो, भारताचे सर्वाधिक भूसीमा खालीलपैकी कोणत्या देशाला लागून आहे ते सांगायचं आहे. सर्वाधिक भूसीमा आपल्या देशाची. ऑप्शन्समध्ये आहे पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका किंवा बांगलादेश. ऑप्शन्स क्रमांक 4, बांगलादेशाला जे आहे आपल्या देशाची सर्वाधिक भूसीमा जुळलेली आहे. अतिशय महत्त्वाची सूचना, पुन्हा एकदा रिमाइंडर म्हटलंही चालेल. 500 पेजेसचे PDF विद्यार्थ्यांनो आपल्याला 250मध्ये सध्या मिळत आहे, जर हा सुपर क्लास पाहून घेतला तर, नाहीतर तुम्हाला 300मध्ये मिळेल. अच्छा, सुपर या PDFमध्ये आपल्याला मिळेल काय? माहिती अधिकार अधिनियम 2005 विद्यार्थ्यांनो संपूर्ण आपल्याला मिळणार आहे. कोणताही प्रश्न पडो, कितीही पडो, त्याच्या बाहेरचे येणार नाही. तसेच विद्यार्थ्यांनो महाराष्ट्र राज्याचे जे महानगरपालिकेवर अधिनियम आहे 1949चा, त्यातील महत्त्वाचे कलम आहेत तेही आपल्याला मिळतील. तसेच विद्यार्थ्यांनो इतिहासातील सर्व समाजसुधारक असतील, या ठिकाणी भूगोलवरील प्रश्न असतील, विज्ञानवरील प्रश्न असतील विद्यार्थ्यांनो, तसेच या ठिकाणी अर्थशास्त्रावरील प्रश्न असतील, टोटल आपल्याला या ठिकाणी या PDFमध्ये मिळणार आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे PDFला घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी तर नक्कीच करायचा आहे, सर्वांना रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेली, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. आणि सुपर क्लासला एक लाईक तुमच्यातर्फे नक्कीच करायचं आहे. थोडेसे प्रोत्साहन जे आहे अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी बनवण्यासाठी मला मिळत असतो, प्राप्त होत असतो, तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.